सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. CP मुंबईची लेखी परीक्षेबद्दल जे की पहिल्या सत्रातील 3 पेपर झालं, ज्याच्यामध्ये चालक, कारागृह आणि then constable अशा पद्धतीने सिक्वेन्स होता. 11 आणि 12 तारखेला पेपर झालेले होते. उत्तर तालिकात लगेच 13 तारखेला संध्याकाळी 8 वाजता आलेली होती आणि त्यानंतर आक्षेप जो होता, ऑब्जेक्शन जे होते ते 14 तारखेला संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आपल्याला नोंदवायचे होते. त्यानंतर 14 तारखेच्या 8 वाजल्यानंतर कोणतेही आक्षेप ग्राह्य धरले गेलेले नाही आहेत. आणि तदनंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे सुधारित उत्तर तालिका येणार का, ह्या एक विषय गोष्ट आहे मुलांचा. त्याच पद्धतीनं आता कुठेपर्यंत प्रोसेस झालेली आहे, वेळ का होत आहे, त्यानंतर उत्तर तालिका येणार की डायरेक्टली कट ऑफ येणार, हा एक मुलांचा प्रश्न आहे. कारण की मला टेलिग्रामच्या माध्यमातून त्याच पद्धतीनं व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा मुलांनी हाच प्रश्न विचारलेला आहे की सर सुधारित उत्तर तालिका येणार की डायरेक्टली कट ऑफ येणार वगैरे वगैरे. तर कट ऑफ बदलतील का आणि कसे, असा एक प्रश्न मुलांचा आहे. आणि त्यानंतर मार्क कमी असेल तर काय करायचं आहे सर, जर समजा कट ऑफ 124 लागणार आहे, मला 120 आहेत, तर मी काय करायचं, हा एक विषय आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल दिला आहे तुम्ही एखाद्या कास्टचा, एखाद्या समांतर आरक्षणाचा, तर ह्या सर्व मुलांनी करायचं काय, असं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. आणि लवकर लवकर आपले 30,000 विद्यार्थी या यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण होणार आहेत, त्याला तुम्ही सहकार्य करायचं आहे. सो त्याच्या आधी एक 30 सेकंदाची एक इन्फॉर्मेशन देतोय. पुणे कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते पुणे कारागृहाचे ग्राउंड किंवा पुणे कारागृह पोलीसची घटक आहे. लेखी परीक्षेसाठी फास्ट ट्रॅक PDF batch जे आहे, ज्याच्यातून आपल्याला 18 ते 20 प्रश्न हे ॲज it is येण्याची शक्यता जोरात आहे. अशी PDF आपण 2450 प्रश्नसंच जो आहे तो आपण तुमच्यापर्यंत अवेलेबल केलेला आहे. ज्यांना हवा असेल तो PDF त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन आम्हाला मेसेज करा. पुणे PDFसाठी एवढंच मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. 2450 प्रश्न हे फक्त 99 रुपयाला तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय, फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये, ते पण लिखित स्वरूपातील प्रॉपर नोट्स आहेत, अजिबात इकडे तिकडे काही नाही आहे. आणि खूप महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ मराठी ग्रामर असेल, त्याच पद्धतीने GK GSचे सगळे घटक असतील, त्या पद्धतीनं चालू घडामोडी असतील, सगळ्याच्या सगळ्या सगळे सगळे तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम केलं आहे. सो ज्यांना हवं असतील त्यांनी एक काम करा, या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा, पटकन तुम्हाला आपली PDF ही लवकर लवकर सेंड केली जातील. सो आपण येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावरती की मुंबईची सुधारित उत्तर तालिका ही येणार का, हा एक विषय होता. तर 100% मुंबईची जी सुधारित उत्तर तालिका जी आन्सर की आहे ती येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. याच्यावरती आता प्रोसेस सुरू आहे. पण विद्यार्थ्याचे जे प्रश्न होते की सर उत्तर तालिका येणार का, तर उत्तर तालिका येणार आहे. कारण की याच्यामध्ये जे काही ग्रामॅटिकली एरर आहेत, काही क्वेश्चन चुकीचे झालेले आहेत, काही ऑप्शन चुकीचे झालेले आहेत, स्पेलिंग मिस्टेक झालेले आहेत, अशा पद्धतीने काही काही विषय झालेला आहे. याच्यावरती सुद्धा आता 1 ते 2 बैठक झालेले आहेत. पण असा विषय नाही की उठलं आणि लगेच निर्णय घेतला आणि पटकन ते एखादं परिपत्रक काढलं आणि सगळ्यांना मार्क दिलं. त्यालासुद्धा प्रोसेस आहे, एवढं सोपा विषय नसतो. कारण की एक मार्काने एखाद्याच्या आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, लक्षात ठेवा. त्यामुळे डिपार्टमेंटचे लोक ही हुशार असतात, याच्यावरती योग्य ते निर्णय ते लवकर लवकर घेतीलच. पण आत्ताच्या घडीला मुलांच्या मनामध्ये तो प्रश्न होता की मुंबईची सुधारित उत्तर तालिका येणार का, 100% सुधारित उत्तर तालिका येणार. त्याच्यावरती ते प्रश्न जे चुकलेले आहेत किंवा जे काही ऑप्शन चुकलेले असतील त्याच्यावरती योग्य ते निर्णय घेतील आणि मग तिथून पुढं बाकीची प्रोसेस होऊन जाईल, लक्षात ठेवा. आता ह्या समितीमध्ये जे काही सदस्य असतील ते 5-7 अशा पद्धतीनं असतात. सो त्यांचा त्यांचा विषय असतो की 5पैकी 4 असले तर काय करायचं किंवा ह्याच्यावरती काय निर्णय घ्यायचा एकंदरीत, आणि मग भरती कक्ष जे मेन असतील त्यांच्याकडं हा विषय पोचवावा आणि तिथून पुढं काय असेल ते निर्णय हे होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं वेळ होतोय 100%, पण योग्य तो निर्णय येण्याची पॉसिबिलिटी आहे आणि येणाऱ्या ह्या काही दिवसांमध्ये जे सुधारित उत्तर तालिका जे आहे ते सुधारित उत्तर तालिका येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कुणीही घाबरू नका की सुधारित उत्तर तालिका नाही आली तर कदाचित आमचे मार्क निघून जातील किंवा मिळणारच नाही, अशी सुद्धा काही लोकांमध्ये भावना तयार झालेले. अजिबात घाबरून जाऊ नका, पण सुधारित उत्तर तालिका ही येणारच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरा मुद्दा आहे कुठंपर्यंत प्रोसेस आलेला आहे लक्षात ठेवायचं. आता फक्त फायनल जो हे असतोय, ज्यावेळी मीटिंग होईल त्याच्यावरती, तर फक्त फायनल रिझल्ट जो आहे तो फक्त पेंडिंग आहे, बाकी सगळी प्रोसेस झालेली आहे. आता काय निर्णय घेणार हा विषय त्यांचा असेल, कारण तो त्यांचा अधिकार आहे, आपण कोणी बोलून त्याच्यावरती चालणार नाही. पण आताच्या घडीला पूर्ण प्रोसेस झालेली आहे. फक्त येणाऱ्या ह्या 2 दिवसामध्ये सुद्धा सगळा विषय तुमच्यापर्यंत पोच होईल की काय निर्णय घेतला, कसा घेतला, त्याच्यावरती परिपत्रकसुद्धा येणार आहे की बाबा हे असा असा प्रश्न होते आणि याचे मार्क आम्ही बोनस म्हणून सर्वच विद्यार्थ्यांना देणार आहोत, अशा पद्धतीनं. किंवा सुधारित उत्तरतालिकासुद्धा त्याच्या खाली येईल आणि त्याच्या खाली जो प्रश्न असेल, फॉर एक्झाम्पल 50वा प्रश्न असेल त्याला हॅशटॅग देतील, म्हणजे बोनस गुण म्हणून तो गृहीत धरला जाईल आणि तो सरसकट सर्वांना दिला जाईल याची नोंद घ्यायची आहे. पण आताच्या घडीला फक्त शेवटचा जो निर्णय असतो फायनली, फुल्ली आणि फायनली तिथं फक्त येऊन थांबलेला आहे. त्याच्यावरती काय निर्णय घेणार याचं लक्ष ज्याने ज्यांनी मुंबईला फॉर्म भरला त्या सगळ्यांचंच लक्ष तिकडे लागून राहिलेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. सो दुसरा मुद्दा आपण क्लिअर केला की कुठेपर्यंत प्रोसेस आलेले आहे. तिसरा मुद्दा असा आहे की उत्तर तालिका येणार की डायरेक्टली कट ऑफ येईल. हा एक मुलांचा प्रश्न आला हल्ली की वेळ व्हायला सर म्हणजे उत्तर तालिका येणार नाही आहे आणि बाकीची पुढची प्रोसेस होईल असं त्यांना वाटते, पण असं काही होणार नाही, लक्षात ठेवा. ज्या प्रश्न चुकले, ज्या ज्या गोष्टी चुकलेल्या आहेत त्या पहिला त्यांना सॉल्व्ह करायला लागतील आणि तिथून पुढं मग सगळ्या गोष्टी होतील. मग सॉल्व्ह केल्यानंतर त्या गोष्टी तिथंच ठेवून नाही चालणार, ते पेपर दिलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हे परिपत्रक काढून पोच करायला पाहिजे की हा असा असा प्रॉब्लेम होता आणि ह्याच्यावरती हे सोल्युशन आम्ही काढलेलं आहे आणि then ह्याच्यावरती आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. अशा पद्धतीने प्रोसेस होईल. आणि उत्तर तालिका येणार का तर 100% उत्तर तालिका येणार नवीन. आणि डायरेक्ट कट ऑफ लागेल का तर डायरेक्ट कट ऑफ लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे. याच्या पुढे जाऊन सुद्धा एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे जी मला तुम्हाला सांगायची आता, की काही लोकांनी असं पण सांगितले की महाराष्ट्रामध्ये मुंबईचं पेपर चेकआउट पण झाले, मुंबईचे पेपर जे आहेत ते चेकआउट पण झाले, आता मार्कसुद्धा येतील अशा पद्धतीनं. असं कसं होईल तुम्ही सांगा. 100 प्रश्न होते, 100पैकी एक 3-4 प्रश्न चुकलेत, चुकलेले प्रश्नावरती योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे का नको, घ्यायला पाहिजे का नको, आणि ते सॉल्व्ह करून त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेऊन विद्यार्थ्यापर्यंत पोचवून मगच कट ऑफकडे विषय होणार, मगच पेपर चेकआउट होणार, लक्षात ठेवायचं. पेपर चेकआउट वगैरे ह्या प्रोसेसला वेळ लागणार, लक्षात ठेवा, एवढं सोपी गोष्ट नाही आहे. पण पहिला जे पेपर दिला त्यामध्ये ज्या काही इरॉर आहेत ते इरॉर पहिला सॉल्व्ह करायला लागतील समितीला, मग भरती कक्ष मेन आहे त्याचे निर्णय घेतील आणि त्याच पद्धतीनं मग पुढची प्रोसेस ही मग कट ऑफचा विषय किंवा त्या पद्धतीनं पेपरचा जो विषय आहे अजूनसुद्धा पेपर चेकआउट झालेला नाही आहे त्याची नोंद घ्यायची आहे. कोणीही कोणावरती विश्वास ठेवू नका, लक्षात ठेवा, एवढी सोपी प्रोसेस नाही आहे.
हा निर्णय एका बाजूला ठेवला आहे आणि तिकडे पेपर चेकआउट झाला आहे आणि परत पेपर आलं, मार्क घेतले आणि परत निर्णय चेंज झाला, तर 2-3 प्रश्न परत मार्क मिळाले म्हणून तिथं परत करेक्शन करणार प्रत्येक विद्यार्थ्याच्या मार्किंगमध्ये, एवढा वेळ नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या प्रोसेसला 2-4 दिवस लेट जरी झाला तरीसुद्धा चालेल, पण अजूनही पेपर चेकआउट झालेले नाही आहेत, लक्षात ठेवा. आत्ताच्या घडीला फक्त हा निर्णय येणं बाकी आहे. निर्णय आल्यानंतर जे की कम्प्युटरमध्ये इनपुट जो डाटा जो द्यावा लागेल त्याच्यामध्ये 50वा प्रश्न जसं मगाशी सांगितला त्याला हॅशटॅग येणार, म्हणजे तो बोनस मार्क पकडून ॲटोमॅटिकली काउंट होईल. समजलं काय म्हणतोय? एवढी प्रोसेस नाही, लक्षात ठेवा. सो मुलांचे जे प्रश्न होते की पेपर चेकआउट झाला आहे का सर, अजिबात पेपर चेक झालेला नाही, कोणी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. पण आता येणार काही दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील याची नोंद घ्यायची आहे. आता डायरेक्ट कट ऑफ लागेल का हे पण सांगितलं, पेपर चेक झालेत का जे साप सोडलेत महाराष्ट्रामध्ये पेपरच्या दृष्टिकोनातून, अजिबात कोणी काय करू नका. आणि पहिल्या दिवसापासून तुम्ही घाबरत आला ह्या अशा सापांना तुम्ही अजिबात घाबरू नका. मी अजून पण सांगतोय, तुम्ही ठाम पाहिजे तुमच्या निर्णयावरती, संपलं. बाकी ते रिझल्ट लागू दे नाही लागू दे, काय असेल ते असेल. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे पेपर आहेत ते पेपर अजून चेकआउट झालेले नाही आहेत. आता कट ऑफ बदलतील का आणि कसे हा एक विषय लक्षात ठेवा. कट ऑफ बदलतील, हाय जातील, सेम सगळ्यांना मार्क भेटतील. म्हणजे 124 लागणार होते ते 126 लागेल, 126 लागेल तिथं 27 किंवा 28 लागेल, 128 लागेल तर 130 लागेल, 130 तिथं 132, 134, अशा पद्धतीने कट ऑफ फक्त वाढेल म्हणून मी आधी पण सांगितलेलं नाही आणि आता पण बोलतोय. हे जे निर्णय असेल ऐतिहासिक निर्णय, जो ग्रॅमॅटिकल इरॉल किंवा प्रश्नांचे जे ऑप्शन आहेत ते चुकलेले होते, अशा पद्धतीनं जे जे काही इरॉल असतील त्याच्यावरती 2-3 मार्क जर बोनस दिले विद्यार्थ्यांना तर सरसकट बोनस मार्क सगळ्यांना भेटणार आहे, एकट्या दुकट्याला कुणालाही भेटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो पेपर ज्या ज्या घटकामध्ये दिलेले आहेत त्या त्या घटकातील जे काही प्रश्न बोनस मार्क म्हणून दिले जातील त्या त्या घटकातील सर्व विद्यार्थ्यांना, तो पास झालेला असू दे, नापास होणारा असू दे, नाही तर रँकमध्ये येणारा असू दे. सो अशा पद्धतीनं हे जे बोनस मार्काचा विषय आहे हा या ह्याच्यावरती कट ऑफवरती 100% इफेक्ट करेल, लक्षात ठेवायचं. 2-2 मार्कांनी 3-3 मार्कांनी कट ऑफ जास्त लागणार हे मात्र नक्कीच, कारण की सरसकट सगळ्यांनाच तो बोनस मार्क मिळणार आहे, एकट्याला कोणाला नाही, सगळ्यांचेच मार्क वाढतील. म्हणजे 120वाला 122वर बसेल, 122वाला 124वर, 124वाला 126वर, 126वाला 128, अशा पद्धतीने सगळं, म्हणजे बाकी मार्कांवरती इफेक्ट होणार नाही, मार्क वाढतीलच, पण त्याच पद्धतीनं कट ऑफसुद्धा वाढून जाईल, लक्षात ठेवायचं. समजलं? सो कट ऑफ बदलतील त्याचं रिझन पण सांगितले, कशा पद्धतीने कट ऑफ बदलणार, काय बदलणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा, सर मार्क कमी पडलेत मला कट ऑफपेक्षा, म्हणजे अपेक्षित कट ऑफ जो आहे, फॉर एक्झाम्पल 124चा एखाद्या कास्टचा अपेक्षित कट ऑफ आहे, तर मला सर 119 पडलेत, 118 पडलेत, 117 पडलेत, 120 पडलेत, 122 पडलेत, हा विषय. तर ह्या मुलांनी करायचं का हा एक प्रश्न त्या मुलांचा आहे. आणि 124 जर अपेक्षित कट ऑफ आहे आणि ज्यांना 128 पडलेत, 130 पडलेत, ह्या मुलांनी करायचं काय? आता 128 पडला असेल तर तो सेफ झोनमध्ये आहे आणि त्याचं सिलेक्शन फिक्स होऊन जाईल पुढं पुढं, त्याचा काही विषयच नाही. पण आता 124पासून जे खाली आहेत, 122, 123चे जे आहेत त्यांची पॉसिबिलिटी आहे इन फ्युचरमध्ये, कारण की डबल डबल सिलेक्शन झालेली मुलं ही एकमेकडं कन्वर्ट होतील, एक कोणती तर पोस्ट घ्यायची, एक त्यांनी सोडून द्यायचं, अशा पद्धतीने पुढची प्रोसेस आहे. पण ही प्रोसेस ही लेंदी प्रोसेस आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण ज्यांना 124पैकी 121 आहेत, 3-3 मार्कांनी वेटिंग जास्त कोणी ह्यावेळी खुलणार नाही अशी पॉसिबिलिटी आहे, लक्षात ठेवा. तर सुद्धा 121, 120, 119, 118, 117 अशा पद्धतीने जे बॅक आलेत, पाठीमागे आलेत, त्या विद्यार्थ्यांनी करायचं काय, हा एक विषय होता. कारण की मुलांना आपला सल्ला खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपला आज जो निर्णय सांगेल तो उद्या भविष्यामध्ये तुमची वर्दी तुम्हाला मिळणार की नाही मिळणार हे सांगणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आज एक सांगतोय कळकळीची, तुम्ही माझ्या जवळच्या आहात म्हणून सांगतोय की ज्यांना कट ऑफपेक्षा अपेक्षित कट ऑफ 124पैकी 120 मार्क आहेत, 121 आहेत, तिथून पुढं मागे 121पासून मागे लक्षात ठेवायचं, त्यांनी तर आत्ताच तुम्ही शूज घालायला सुरुवात करा सकाळपासून. शूज, तुमचं प्रॅक्टिस, तुमचा स्टडी हा तुम्हाला सुरू करावाच लागेल, भले कितीही राग माना. मी जेवढ्या मुलांना रिप्लाय दिलेत आतापर्यंत, मला जे कट ऑफपेक्षा कमी ज्या मुलांचं मार्क वाटले त्यांना एक मी मेसेज केला आहे, प्लीज राग नको मानू पण हारही नको मानू म्हणून सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. कारण की थोडासा त्याचा भावनेचा विषय मी आदर करून त्यांना मी रिप्लाय दिलो आहे. मुलं असतील, मुली असतील, अजूनही रिप्लाय देणं चालू आहे. सो आज संध्याकाळपर्यंत रिप्लाय देण्याचा प्रयत्न मी करेनच. पण एक विषय खूप महत्त्वाचा आहे की ज्यांना अपेक्षित कट ऑफपेक्षा मार्क कमी आहेत त्यांनी मात्र प्रॅक्टिसची सुरुवात करा, कारण की पुढच्या 2 महिन्यामध्ये परत एक वादळ तुम्हाला भेटणार आहे. मग त्या वादळामध्ये अडकायचं का त्यासोबत उडून जायचं, वर्दी मिळवायची, हे सगळं तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांना अपेक्षित कट ऑफपेक्षा मार्क कमी पडलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सूचना करतोय की तुम्ही उद्या सकाळपासून प्रॅक्टिस, सराव, स्टडी वगैरे आहे असं जोमानं सुरुवात करा आणि जे 4-5 मार्क कुठे पडले कमी त्याच्यावरती फोकस करा. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये 2025मध्ये वर्दी मिळवायचं असेल तर आजचा हा क्षण जो मी तुम्हाला सांगतोय हा तो तुम्ही ऐकायलाच पाहिजे आणि उद्या सकाळपासून तुम्हाला जावंच लागेल, तर आणि तरच मग तुमचे जे संकट आहे आता ते दूर होईल पुढच्या 5-6 महिन्यामध्ये. कारण की फेब एंड किंवा मार्च 15पर्यंत जर भरती पडली तर ही भरती मे महिन्यामध्ये जसं 2021ला एकदम ह्याच्यात उन्हामध्ये ग्राउंड सुरू झालेलं होतं, अख्ख्या 400 मीटरला मंडप गाठलेला होता, अख्ख्या 400 मीटरला मंडप घातलेला होता, लक्षात ठेवा. मंडपामध्ये ऊन होतं की नाही होतं, सावली होती की नाही होतं, सगळ्यांना माहिती, कसा त्रास झाला तो होणारच होता, तो झालेलाच आहे. आणि यावेळीसुद्धा त्याच पद्धतीने त्रास होणार एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे जे मला मानतात त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्हाला 4-5 मार्क कमी असतील तर मी डायरेक्टली तुम्हाला रिप्लाय दिलेला आहे की तू पुढच्या भरतीची तयारी कर 100%, आणि झालं तर काही विषयच नाही आहे, अतिउत्तमच आहे. पण हार मांडून गप बसण्यापेक्षा हार पचवून पळणं किती पण चांगलं, कधीही चांगलं, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तुमचा जो विषय होता की सर मार्क कमी आहेत, सर मग मी आतापासून काय करू, सर पर्याय नाही आहे, जिथं चुकलास त्या चुका परत आयुष्यात करू नको आणि येणाऱ्या भरतीमध्ये तू वर्दीवरती स्वार हो, बस एवढंच करायचं, बाकी काहीही करायचं नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे 5 ते 6 मुद्दे होते, 6 मुद्दे ते तुमच्यापर्यंत क्लिअर केलेले आहेत. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत. कोणीही घाबरून जाऊ नका, थोडासा वेळ लागणार, कारण हा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय असणार आहे CP मुंबईच्या पोलीस भरतीसाठी, लक्षात ठेवा, CP मुंबईच्या पोलीस भरतीसाठी. आणि परत तोंडावरती 26 जानेवारी वगैरे आहे, त्यामुळे कदाचित ह्या गोष्टींना वेळ लागू शकतो, पण 26 जानेवारीच्या आत सगळ्या गोष्टी हे उत्तर तालिकेचा विषय हा क्लिअर होऊन जाणार आहे 26 तारखेच्या आतमध्ये, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो अशा पद्धतीनं मुलांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं मी काम केलं आहे. आवडलं असेल मार्गदर्शन तर एक काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तिथं सगळ्या गोष्टी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. जसे की PDFs असतील, नोट्स असतील, बिरतारी संदेश असतील, परिपत्रक असेल आणि GR असेल आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही लिंक जॉईन करा. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहासाठी सुद्धा, म्हणजे आत्ताच्या घडीला जे 3 पेपर झालं, म्हणजे चालक झाला, त्याचप्रमाणे कारागृह झालं आणि शिपाई पण झाला. सो ज्यांनी कारागृह दिला नसेल तिथं आणि ज्यांचा पुण्याला पेपर आहे किंवा पुण्याचं ग्राउंड शिल्लक आहे, त्यांनी मात्र हार मानू नका, लवकर लवकर जिद्दीनं उठा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तो सुद्धा घटक पूर्ण होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. कधी ग्राउंड चालू झालं आणि कधी संपलं कळणारही नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जर लेखीची तयारी आतापासून करायची असेल तर आपली जी PDF आहे त्या PDFसाठी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप करा आणि त्याच पद्धतीनं मग पुढची प्रोसेस आपली सांगतील. 2450 प्रश्न आहेत, 99 रुपयेमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पोहोचवायचं काम आपण करतोय. अभ्यास करा जोरात, तुम्हाला मी माझ्या हाताने घेऊन जातो तुमच्या वर्दीपर्यंत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सगळी प्रोसेस सांगितलेली आहे, तिथंपर्यंत तुम्ही सगळा विषय करायचा आहे, लक्षात ठेवा. ओके, तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.